आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेला दिला पूर्णविराम, महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय नुकताच राज्य सरकारने घेतला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं शेतरस्त्यासंदर्भात नवा आदेश काढून शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेला पूर्णविराम दिला आहे. महसूल व वन विभागाच्या नव्या आदेशानुसार शेतरस्त्यांची रुंदी आता 3 मीटर अनिवार्य करण्यात आली आहे आणि या रस्त्याची नोंद सातबारा उतार्यावर इतर हक्क या रकान्यात करण्याचे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या सर्व मार्गाची कायदेशीर ओळख ही निर्माण होणार असून त्यांना शेतीसाठी आवश्यक यंत्रसामुग्री, सिंचन सुविधा आणि आपला शेतमाल वाहतुकीसाठी सहजपणे उपलब्ध होणार आहे. राज्य शासनाच्या जमिनी 2025 प्र क्र 47/ज 34 या शासन निर्णयानुसार पारंपरिक किंवा अलीकडच्या काळात वापरत असलेले असे शेतरस्ते जे नियमितपणे शेतीच्या कामासाठी वापरले जातात, ते आता कायदेशीर नोंदणीच्या कक्षेत आणले जाणार आहेत. यामध्ये सिंचनासाठी लागणारे पाणंद रस्ते, शेतमाल बाहेर नेण्यासाठी व आणण्यासाठी वापरण्यात येणारे मार्ग आणि शेती यंत्रसामुग्री, शेतात ने-आण करण्यासाठी वापरले जाणारे रस्ते याचा समावेश आहे. विशेष म्हणजे या नोंदणीस इतर हक्क म्हणून स्वतंत्रपणे नोंद करण्यात येणार असून यात मालकी हक्काचा कुठेही संबंध येणार नाही. यामुळे जमीनधारक आणि अन्य शेतकऱ्यांमध्ये मालकीच्या बाबतीत कोणतीही गैरसमज किंवा विवाद निर्माण होणार नाही. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची घोषणा. यंत्रसहाय्यित शेतीचा प्रसार वाढत असल्यामुळं अरुंद व नोंद नसलेल्या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक कामासाठी मोठी अडचण येत होती. त्यामुळे हा निर्णय शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणार आहे. यासोबतच या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने व कार्यक्षमतेने होण्यासाठी तहसीलदार, त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी आणि इतर सक्षम अधिकाऱ्यांना 90 दिवसांच्या आत सादर अर्जावर निर्णय घेण्याचे आदेश दिले गेले आहेत. या नव्या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या शेतीची उत्पादकता आणि कार्यक्षमता वाढणार आहे. शेतीमालाची वाहतूक सुलभ होईल, आपत्कालीन परिस्थितीत शेतीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सोपा होईल आणि शेतकरी अधिक सशक्तपणे शेतीत गुंतवणूक करू शकतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्यावर असलेला एक जुना अन्याय दूर झाल्याचा अनुभव येणार असून ते अधिक निर्धास्तपणे आणि आत्मविश्वासानं शेती करू शकतील. त्यामुळे या निर्णयाच्या शेतकऱ्यांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता नक्कीच आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.